ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
शिवसेनेचे मिशन टायगर सुरू आहे. यातून पश्चिम महाराष्ट्रातील मोठे नेते शिवसेनेत प्रवेश करतील. फक्त कोण कधी प्रवेश करणार हे गोपनीय आहे. लवकरच याची गोड बातमी तुम्हाला कळेल, असं खासदार धैर्यशील माने यांनी सांगितलं. शिवसेनेतर्फे सदस्य नोंदणी अभियान घेण्यात येणार आहे. याची माहिती देण्यासाठी शासकीय विश्रामगृहात ही पत्रकार परिषद घेण्यात आली होती. खासदार माने म्हणाले, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना संघटना मजबूत करण्यासाठी सदस्य नोंदणी अभियान राबवण्यात येत आहे. पालकमंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले, कोल्हापूर जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. जिल्ह्यात धनुष्यबाण चिन्हावर तीन तीन आमदार निवडून आले, तर दोन अपक्ष आमदारांना शिवसेनेने पाठिंबा दिला होता. म्हणजे जिल्ह्यात शिवसेनेचे पाच आमदार आहेत. पत्रकार परिषदेला माजी खासदार संजय मंडलिक, जिल्हाध्यक्ष रवींद्र माने यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. कर्नाटक एसटी बंद असल्याप्रकरणी खासदार माने म्हणाले, महाराष्ट्र आणि कर्नाटकातील सीमावादाच्या न्यायालयीन खटल्यासंदर्भात जी समिती नेमली गेली आहे, मी त्याचा सदस्य आहे. सीमा भागातील जिल्हे, गावे महाराष्ट्राचीच आहेत. राज्य सरकार ठामपणे मराठी भाषिकांची भूमिका मांडत आहे. कर्नाटक सरकारने न्यायालयातील लढाई रस्त्यावर आणू नये.